नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन दोन करून सर्व शेळ्या दाखवल्या जातील. तर या पंचवीस शेळ्या आहेत आणि सहा पाठी प्युअर कोटामध्ये पाहू शकता आपण. कानाची लांबी, शिंगाची ठेवण, बॉडी स्ट्रक्चर. प्युअर कोटामध्ये पंचवीस शेळ्या आणि सहा पाठी. पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. दोन, चार आणि सहा दात झालेल्या गाभण आहेत शेळ्या. तर या पंचवीस शेळ्या आपण पाहू शकता दोन दोन करून टॉप क्वालिटीमध्ये आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. प्युअर कोटा पंचवीस शेळ्या आणि सहा पाटी सर्व विक्रीसाठी आहेत. ए जे फार्म, गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ अकरा पस्तीस एकोणनव्वद. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली पाहू शकता आपण. शेळ्यांची क्वालिटी आपण व्हिडिओमध्ये पाहू शकताय समोर. प्युअर कोटामध्ये दोन, चार आणि सहा दात झालेल्या आहेत शेळ्या, पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या गाभण आहेत सर्व, पाहू शकताय. या पंचवीस शेळ्या आणि सहा पाटी आहेत. सहा पाटी सात, आठ आणि नऊ महिन्याच्या आहेत. आदंत आहेत पाटी. आणि पंचवीस शेळ्या दोन, चार आणि सहा दात झालेल्या गाभण आहेत शेळ्या, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत, पाहू शकता आपण. या पंचवीस शेळ्यानंतर आता या पाटी पाहू शकता समोर. सहा पाटी आहेत अशा सात, आठ, नऊ महिन्याच्या आदंत आहेत पाटी. तर पंचवीस शेळ्या आणि या सहा पाटी सर्व विक्रीसाठी आहेत, प्युअर कोटामध्ये आहेत. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क करायचा आहे, त्र्याण्णव एकोणसाठ अकरा पस्तीस एकोणनव्वद या नंबरवर. गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, ए जे फार्म. पाहू शकता आपण या पाटी आहेत एकदम टॉप क्वालिटीमध्ये. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.